हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. 2025 हे नवीन वर्ष आता येत आहे, तर या नवीन वर्षाची सुरुवात आपण कशी करायची आहे हे आपण बघणार आहोत. कारण हे जे पूर्ण वर्ष आहे ना, 2025ची जर तुम्ही बेरीज केली 2 + 0 + 2 + 5 तर 9 येतो आणि 9 अंक हा मंगळ ग्रहाचा आकडा आहे. मंगळ ग्रह रिप्रेझेंट करतो 9 अंकाला, म्हणूनच यावेळेस मंगळाचे वर्ष असल्यामुळे मंगळ हा सेनापती आहे. त्यामुळे सेनापती कधीही क्विक ॲक्शन घेणारा असतो, सदैव तत्पर असणारा असतो. प्रत्येक अनेक गोष्टी अशा आपल्या आयुष्यात घडणार आहे की ज्या झटकीपट आपल्याला निर्णय घ्याव्या लागणाऱ्या अशा असणार आहेत. म्हणूनच हे मंगळाचं वर्ष पूर्ण चांगलं जावं यासाठीच मी काही उपाय तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम बघूया की पहिल्या दिवशी काय करू शकतो साध्या सोप्या पद्धतीने, जेणेकरून संपूर्ण नवीन वर्ष चांगलं जाईल. कारण नवीन वर्षाची सुरुवात आपल्याला खूप छान आणि धमाकेदार करायची आहे. धमाकेदार म्हणजे कोणतेही आपल्याला पार्ट्या वगैरे करायच्या नाही आहेत, कारण जी एनर्जी आहे, जे व्हायब्रेशन आहे आपण वर्षाच्या सुरुवातीलाच ठेवू ना, त्यामुळे आपले पूर्ण वर्ष चांगले जाणार आहे. म्हणूनच काय करू शकतो आपण 1 तारखेला किंवा यानंतर तुम्ही व्हिडिओ पाहताय तर 1 तारखेपासून 10 तारखेपर्यंत तुम्ही कधीही हे जे आहे उपाय करू शकता पूर्ण एका आठवड्यामध्ये, नवीन वर्षाच्या जानेवारीच्या महिन्यातील पहिल्या आठवड्यामध्ये, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण वर्ष चांगले जाईल. चला तर मग बघूया आपला आजचा विषय. पण तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका, जरूर सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन छान छान माहितीचे टॉपिक्स तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचतील. तर काय करायचं आहे, नवीन वर्ष म्हणजे 1 जानेवारी 2025ला सकाळी जेव्हा आपण उठणार आहोत, उठल्या उठल्या अंथरुणातच, काही कुठे जायचं इकडे तिकडे काही गरज नाही, आंघोळ वगैरे नसेल तरी काही हरकत नाही आहे. अंथरुणातच असताना सर्वप्रथम आपल्याला दोन्ही हातांचे दर्शन घ्यायचे आहे. जसं आपण पहिले आपले घरामध्ये लोकं सांगायचे, उठल्या उठल्याच कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम, ही प्रार्थना म्हणायची. येत नाहीये प्रार्थना, येत नसेल तरी फक्त आपले जे दोन्ही हात आहेत त्यांना बघायचं आहे आपण. आणि हे दोन्ही हात आहेत म्हणूनच हे जे मनगट आहेत माझ्या हातामध्ये एवढं बळ आहे की मी माझ्या प्रत्येक कार्यामध्ये यशस्वी होतो. म्हणून या दोन्ही हातांचे मनापासून या नवीन वर्षामध्ये आभार, धन्यवाद द्यायचा आहे की तुम्ही मला प्रत्येक कार्यामध्ये यश देता, माझ्यासोबत असता म्हणून. आणि मग त्यानंतर असेच हात हे करून आपल्याला आपल्या आईवडिलांचे स्मरण करायचे आहे.
आपल्या गुरूंचे स्मरण करायचे आहे, आपल्या इष्टदेवाचे स्मरण करायचे आहे, त्यानंतर कुलदेवी किंवा कुलदेवतांचे स्मरण करायचे आहे आणि यासोबतच आपल्या पित्रांचे देखील स्मरण करायचे आहे आणि या सगळ्यांचे आभार मानायचे आहे आपल्याला प्रत्येकांचे. कारण या प्रत्येकांना जेव्हा आपण नवीन वर्षात धन्यवाद देणार आहोत, आभार मानणार आहोत, तेव्हा कळत नकळत बघा आपले व्हायब्रेशन एकदम हाय लेवलला असणार आहेत आणि हीच एनर्जी आपल्याला टिकवून ठेवायची आहे आजच्या दिवसभरामध्ये. कोणालाही काही अपशब्द बोलायचे नाहीये, चिडचिड करायची नाहीये आणि या सगळ्यांचे स्मरण करून तुम्ही आभार मानायचे. त्यानंतर तुम्ही म्हणायचं आहे की मला तुमचा आशीर्वाद हवा आहे सगळ्यांचा. या नवीन वर्षामध्ये पदार्पण करताना माझं प्रत्येक कार्य यशस्वी व्हावं आणि यासोबतच मला चांगलं आरोग्यदायी जीवन प्रदान करावं, यासाठी मी ही प्रार्थना तुमच्या सगळ्यांजवळ अर्पण करत आहे. त्यामुळे तुम्ही मला आशीर्वाद द्या भरभरून आणि नवीन वर्षात तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाशिवाय मी यशस्वी होऊ शकत नाही असं त्या सगळ्यांना क्रेडिट देऊन मग तुम्ही उठायचं आहे. पण उठताना तुम्ही बघायचं आहे की तुमच्या नाकाने श्वास जो तुम्ही घेता तो कोणत्या नाकपुडीने सध्या चालू आहे, चांगल्या तीव्र म्हणजे एकदम स्ट्रॉंग, तर ते बघायचं नाकाजवळ बोट धरून आणि मग तोच पाय जमिनीवर ठेवायचा आणि मग दिवसाची सुरुवात करायची. आपल्या इष्टांचं दर्शन घ्यायचं म्हणजे आपल्या देवांचं दर्शन घ्यायचं, आपल्या स्वामींचं दर्शन घ्यायचं. मी तर उठल्या उठल्या पहिल्यांदा स्वामींचं दर्शन घेते आणि मग जे असेल ते आपली कामं सुरुवात करते. आणि त्यानंतर काय करायचं, आंघोळ वगैरे आवरायची, गंगाजल घ्यायचं, घरात सगळीकडे शिंपडायचं, दार उघडायचं, चौकटीत शिंपडायचं, उंबरट्यावर शिंपडायचं, मस्तपैकी मोठ्या आवाजामध्ये हनुमान चालिसा लावायची आहे. आणि हनुमान चालिसा चालू असताना सोबत जर म्हणता येत असेल तर म्हणू शकता. घरातलं वातावरण पूर्ण पवित्र करायचं आहे, घरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे, सुगंधित अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता, तुमच्या जशा वेळेनुसार तुमच्या शेड्यूलनुसार असेल, पण उपाय हा नक्की करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही 9 दिवे आणि 9 अगरबत्ती हनुमंताच्या मंदिरात जाऊन लावायचे आहेत. ते कशा प्रकारे, आता हे दिवे तुम्ही कणकेचे बनवू शकता, मग मातीच्या पंतीचे जर तुमच्याकडे मातीच्या पंत्या असतील तर त्या घेऊ शकता, किंवा मग जे वॅक्सचे दिवे रेडीमेड मिळतात ना ते पण तुम्ही घेऊ शकता, काही हरकत नाहीये. याशिवाय ज्या फुलवाती असतात तुपात भिजवलेल्या त्या देखील तुम्ही 9 पंत्यांमध्ये किंवा 9 अशा लावू शकता. हे सगळे ऑप्शन मी तुम्हाला सांगितलेले आहेत की ज्याप्रमाणे जशी अवेलेबिलिटी असेल, जशी तुम्हाला शक्य असेल त्याप्रमाणे तुम्ही उपाय करावा. कुठेही उपायामध्ये कोणतंही पदार्थ नव्हता किंवा मला नाही जमला असं व्हायला नको म्हणून मी तुम्हाला सांगितलेले आहेत हे सगळ्यापैकी. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कणकेचे जर दिवे आपण बनवले आणि त्यामध्ये मोहरीचं तेल जे आहे ते टाकून जर तुम्ही हा दिवा प्रज्वलित केला 9, तर ते अतिउत्तम आहे. मोहरीचं तेल म्हणजे काय, तर आपल्याला आरोग्य देणारं, आपल्या जीवनातील क्लेश, अडीअडचणी, चिंता, अपयश नष्ट करणारं असं मानलं जातं, म्हणून मोहरीचं तेल. यानंतर 9 अगरबत्ती ज्या घेतलेल्या आहेत त्या लावायच्या आहेत. आता 9च का घेतोय आपण, तर तुम्हाला मी स्टार्टिंगला सांगितलं 9 अंक मंगळाचे वर्ष आणि मंगळ हा ग्रह हनुमंताच्या अधीन आहे. हनुमंत जे आहेत ह्या मंगळाला रिप्रेझेंट करतात, त्यामुळे मंगळाचे पूर्ण वर्ष जर चांगलेच आपल्याला घालवायचे असेल तर हनुमंताला शरण जाण्याशिवाय दुसरा कोणताही योग्य मार्ग नाही असं मला वाटतं. कारण या नवीन वर्षामध्ये अनेक प्रकारच्या दुर्घटना किंवा अनेक प्रकारचे वादविवाद असे प्रसंग जरूर येणार आहेत. मंगळ हा सेनापती आहे, तीव्र असा तो प्रतिक्रिया देतो आणि क्विक ॲक्शन घेणारा असा मंगळ ग्रह आहे. म्हणजे विचार करण्याच्या पूर्वीच ॲक्शन होते अशा प्रकारच्या घटना अनेकांच्या आयुष्यात घडणार आहे. म्हणूनच आपण हनुमंताला शरण जायचं आहे आणि आजपासून रोज फक्त एकदा हनुमान चालीसा वाचायची आहे. नाही जमलं तर तुम्ही मोबाईलवरती कानात हेडफोन टाकून तरी ऐकू शकता मनोभावे, जर हनुमान चालीसा नसेल वाचता येत तर. पण हनुमान चालीसा ही प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरात एका तरी व्यक्तीने वाचलीच पाहिजे किंवा ऐकलीच पाहिजे. आणि मग बघा तुमचे हे जे वर्ष आहे ते मंगलमयच होणार आहे, कारण मंगळाचं वर्ष मंगलमय करणारे पवनपुत्र हनुमंत महादेवाचेच अवतार. म्हणूनच या नवीन वर्षामध्ये हनुमंताला आणि महादेवांना जे शरण जाणार आहेत, जे त्यांची भक्ती आणखीन वाढवणार आहेत, त्यांना कोणत्याही प्रकारच्या गोष्टींचा जास्त त्रास होणार नाही. त्रास होणार मागे पुढे थोडा तरी, पण त्यामधून देखील ते बाहेर निघणार. पण यासोबत विश्वास आणि श्रद्धा यांची जोड पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. तर आजचा विषय कसा वाटला, आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये सगळ्यांना शेअर करा, म्हणजे त्यांचं नवीन वर्ष देखील खूप चांगल्या पद्धतीने जाईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.